Hi guys, good morning. तर चला आज आपण ब्लॉगला सुरुवात करू. आज आले होते बागात, रोज तुम्ही माणसांनी काही बागातच असते. तर आले होते मी पाणी बघायला, पाणी चालू केले ते पाटाने तुम्हाला दिसत असेल. तर चला म्हटलं आता तुम्हाला पण जरा बागात आम्ही काय छोटी छोटी बाग झाडं लावले ते पण दाखवू. म्हणलं चला जरा तुमच्याशी पण गप्पा मारूया. छोटं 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 पाणी पाणी येतच इथून चालूच सगळ्याच्यातून. आता एक छोटंसं आंब्याचं झाड लावलं तर आम्ही इथे दोन तीन वेळा झाड लावले आंब्याचं, पण ते काही येण्याचं पण आता शिक जरा जरा व्यवस्थित झाले, तर आता लागलं यायला हळूहळू. पेरूचं पण झाड आहे, पण पेरूच्या झाडाला असं काय झाले काही कळना झाले, जाळी. आम्ही अशी छोटी छोटीशी झाडं लावलं ते लावलं आंब्याचं, पण त्याला पण काय झाले काय कळेना झाले बघा. असं का होतंय काही कळत नाही. बाकीचे इकडच्या साईडने झाले पण इकडच्या साईडने परत तसंच झाले. तर लिंबुनीचं पण लिंबाचं पण आहे ते आपण रसाला वगैरे वापरतो. पपई, जांभूळ आहे तिथं, ते बघा ते मोठी जांभूळ आहे. आणि इथं पण आहे छोटंसं लिंबाचं झाड लावले ते पण. पेरूचं असं झाड बघा दिसतं का तुम्हाला? पण त्याला हे बघा ते डायरेक्ट पानच निघून जाते हातात. असं का झाले काही कळेना झाले. तर बघू आता अजून पाणी पाणी नव्हतं दोन तीन महिने याला झाडांना, सगळ्या बागांना. तर दोन तीन महिने काय झाडांना पाणीच भेटलं नाही, त्यामुळं आता केलं आहे चालू. तर दोन चार वेळेस आता म्हणजे झालं आहे पाणी देणं चालू वगैरे, त्यामुळं काय असं म्हटलं तो प्रॉब्लेम. आता पाणी भेटलं बघू आपण एक दोन महिन्याने व्यवस्थित होते का नाही, नंतर परत मग त्याला तोडून म्हणजे ते परत फुटून म्हणजे असं वेगळे होईल. तर आता चिक्कूला चिक्कू पण आता यायला लागले, त्यांची पण आता महिन्या दोन महिन्यात तोडणी वगैरे अशी चालू होईल. हे बघा आता झालेत मोठाले, महिना दीड महिन्यात आता त्यांची तोडायला वगैरे चालू होईल. बघू आता चिंचेला पण चिंच आल्यात, चिंचेची पण झाडे आहेत, चिंचेला पण चिंच आल्यात. ह्या लिंबोणीच्या ह्या लिंबोणीच्या झाडाला पण त्याचे पाने गळून गेली होती, परत त्यांना पाणीच नव्हतं. मग आता केलं आहे चालू बागावरती पण पाणी चालू वगैरे केलं आहे. काही झालं काय माहिती. असं अशा पद्धतीत झाड आहेत, नारळाचे पण आहेत. बघू आता कसं होतं आहे कसं नाही काय. तर कसे वाटतात माझे ब्लॉग वगैरे काय ते प्लीज मला कमेंट करून सांगा कसे वाटतात. मी तुमच्या कमेंटला नक्कीच उत्तर देईन. ह्या पद्धतीने ह्याच्यावरती पण काय झाले काय माहिती, जाळ्या वगैरे लागल्या ते. चला जाऊ आता आपण घरी, बघू पुढचं काय करायचं ते. आता जायचं आहे किती. तर आता आले आता आले घरी.
मला असं कोणतरी आल्यावर दिसलं होतं घरी. म्हटलं कोण आलं काय माहिती घरी, म्हणून पटकन आले घरी. चला म्हटलं आले घरी आता चला. तर जायचं आहे, बारा वाजले ते आणायला, अन्वीला आणायला जायचं आहे. आणायची तरी शाळा सुटते एक वाजता, एक सव्वा एक होतात. आणि मला पण दीड वाजता घेऊन यायचं आहे. मग आता बघू, बारा तर वाजले ते. जेवण बिवण झाले. आता त्यांना फोन करते, किती पाणी राहिले भरायचं बघून ते मग ते येतील घरी. जाईन आणायला. स्कूटी ते घेऊन गेलेत ना. मग आता ते घरी आले का मग जायचं आणायला. तर चला चला आता आपण इथंच ब्लॉगला एंड करू. बाय. ह्या पद्धतीने असा छोटासा एक छोटासा प्रयत्न होता माझा ब्लॉग बनवायचा. तो कसा झाला नक्कीच सांगा मला कमेंट करून. पण कमेंट, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज प्लीज प्लीज. चला बाय.